नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत पार पडली. जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा या बैठकीत मांडण्यात आला असून विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा आपण जाणून घेतला आहे. यापुढील काळात देखील आपण प्रत्येक विभागाच्या कामाचे सूक्ष्म नियोजन करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्ह्यात जीबीएसचा एक रुग्ण आढळून आल्याची माहिती आपल्याला मिळाली असून त्यादृष्टीने देखील आरोग्य विभागाला सूचना देण्यात आल्याची माहिती जयकुमार रावल यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी अर्थसंकल्प यावर भाष्य केले. देशाच्या विकासाला चालना देणारे अर्थसंकल्प आज सादर झाला असून अर्थसंकल्पामुळे सर्वसामान्यांचे जीवनमान उंचवणार आहे. लोकांच्या जीवनाला स्पर्श करणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली. यावर त्यांनी विरोधी टीकांवरही भाष्य केले. केंद्राच्या नवीन शिक्षणाच्या धोरणानुसार विविध बदल शिक्षण क्षेत्रात करण्यात आले आहेत. त्यामुळे अर्थसंकल्पात शिक्षणासाठी कुठलीही तरतूद नसल्याची टीका विरोधकांनी करू नये. त्यांनी त्यांच्या सूचना पाठवल्या असत्या तर निश्चित त्याचा विचार झाला असता. त्यामुळे विरोधाला विरोध करण्यासाठी विरोधकांनी टीका करू नये, असे आवाहन जयकुमार रावल यांनी दिले. यावेळी त्यांनी दावोस करारावर देखील भाष्य केले. दावोसमध्ये झालेल्या उद्योगधंद्यांच्या करारासंदर्भात धुळे जिल्ह्याच्या दृष्टीने देखील रोजगाराच्या विविध संधी आणण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे मागणी केल्याची देखील प्रतिक्रिया जयकुमार रावल यांनी व्यक्त केली.
धुळे जिल्ह्याची नियोजन बैठक ही अत्यंत विस्तृत आणि खोलवर झाली. अत्यंत चांगले सुझाव हे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आले. जवळपास 3.5-4 तास ही बैठक चालली आणि ह्या माध्यमातून धुळे जिल्ह्याला पुढचं भविष्य दिशा दाखवणारं हे आमचं DPDCचा प्लॅन तयार झालेला आहे. मागच्यापेक्षा अधिकचा पैसा हा धुळे जिल्ह्याला मिळाला पाहिजे. धुळे जिल्हा काही क्षेत्रांमध्ये मागे राहिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये काम झालं पाहिजे. आमच्या या DPDCच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना आरोग्य संदर्भात, शिक्षण संदर्भात, त्याचबरोबर वन जे आहेत, जे एन्व्हायरमेंट आहे, या संदर्भात विचार आम्ही याच्यामध्ये केलेला आहे. मूलभूत सुविधा ह्या झाल्या पाहिजे आणि आम्ही असं देखील ठरवलं की लोकप्रतिनिधी आमदार हे खालवर याचं मॉनिटरिंग करतील. तालुका लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर जे लोकप्रतिनिधी असतील, कामांची योजना ही लोकांपर्यंत माहीत पडेल आणि सामान्य लोक देखील याला मॉनिटर करतील, अशा प्रकारचा विचार आम्ही केलेला आहे. फार विस्तृत अनेक चर्चा झाल्यात. यानंतरच्या काळामध्ये विभागवार आम्ही जिल्हा स्तरावर विभागवार प्रत्येक खात्याची बैठक घेणार आहे. त्याच्यावर मायक्रो आम्ही डिटेलवर जाणार आहे आणि निधी हा सामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे हा प्रयत्न आमचा आहे. त्याचबरोबर GBSचं रुग्ण हा धुळे जिल्ह्यामध्ये एक आढळला असं आम्हाला माहिती मिळाली. त्या संदर्भात GBS संदर्भात काही घाबरण्याचं कारण नाही. जुना तो काही फार नव्याने काय आलेला आजार नाही, परंतु दक्षता आपण घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं या बैठकीमध्ये विस्तृत चर्चा होऊन त्याचा एक ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला. त्याच्या संदर्भातली एक टास्क फोर्स आम्ही नेमलेली आहे आणि त्या माध्यमातून GBS संदर्भात सुद्धा आम्ही प्रयत्न केला आहे. धुळे शहराला एक दिवसाआड पाणी देण्याचा मोठा संकल्प आम्ही केला होता, तर रोज पाणी देता येईल का अशा प्रकारचा विचार चालू आहे. पाण्याच्या संदर्भातलं पुढच्या काळामध्ये म्हणजे पाऊस आपल्याकडे पडलेला आहे, परंतु पुढच्या काळात कुठेही अडचण येऊ नये या संदर्भात पाण्याचं नियोजनसुद्धा आपल्या धरणामध्ये असलेले साठा, नदीमध्ये असलेलं पाणी याचं नियोजन करण्याचं काम या वर्षासाठी आम्ही केलं आहे आणि त्याच्यामध्ये यथायोग्य बदलसुद्धा होईल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सोयाबीनची खरेदी महाराष्ट्रामध्ये जी चाललेली आहे ती 31 तारखेला 5 वाजेपर्यंत बंद होणार अशी चर्चा जी होती किंवा मुदत त्याला होती, ती काल मी स्वतः दिल्लीला जाऊन माननीय शिवराज चव्हाण साहेबांनी 7 दिवसांनी ही मुदत वाढवून दिलेली आहे. परंतु आता सोयाबीनची मुदत पुढच्या काळात 7 दिवसानंतर वाढणं मात्र मुश्किल आहे असंही मला त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून सूचना दिल्या. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्यांचा वजन जे दिल्लीमधलं आहे त्याचा वापर करून 7 दिवस आपण ही सोयाबीन खरेदी वाढवली आणि हजारो लाखो टन ही आता या सोयाबीन 7 दिवसामध्ये घेण्यात येईल. जिथे मूलतः सोयाबीन पिकतं तिथल्या केंद्रांना प्राधान्य देण्याचं आम्ही ठरवलं आहे. याच्यानंतरच्या काळामध्ये तूर खरेदी आहे, चना खरेदी, कांदा आहे, अनेक विषय त्याच्यामध्ये येणार आहेत आणि म्हणून गोडाऊन हे फुल आहेत आणि पुढच्या काळामध्ये जागा ठेवायला नाही तूरसाठी, म्हणून लवकरात लवकर ही सोयाबीन खरेदीचा संपल्यानंतर आम्ही तूरची सुद्धा खरेदी सुरू करणार आहे. त्याच्या संदर्भातलं रजिस्ट्रेशन आम्ही सुरू केलं आहे आणि आपल्याद्वारे मी कुठलंही केंद्र बंद करू नका, काम चालू द्या, दिवस रात्र करून आमच्या शेतकऱ्यांना दिलासा द्या, अशा प्रकारच्या सूचना सर्व सोयाबीन केंद्रांना दिलेल्या आहे.
असं की दाऊ जिल्हा आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्या जिल्ह्यासाठी सुद्धा आपण अशी काही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आपण करणार आहात का की उद्योग आणि इतर रोजगाराला चालना मिळावी यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
दावोसमध्ये जी इकॉनॉमिक फोरमची बैठक झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रात थांबणार नाही हे जे ब्रीद माननीय यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं आहे. आपण बघितलं की जवळपास 18 लाख करोडचे हे MOU याच्या माध्यमातून झाले आणि महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की याच्यामधले 60% योजना, 60% जे MOUs आहेत याचा अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये होतं, अशा प्रकारचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे काही इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आहे हे प्रत्येक भागामध्ये सगळीकडे ते करायचं आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यासंदर्भात त्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली आणि याच्यामधला एक आम्ही मागणी केली की धुळे MIDC असेल, नरडाणा MIDC असेल, शिरपूरला टेक्स्टाईल पार्क असेल, साक्रीला MIDC असेल, या संदर्भातले विचारविनिमय फार पुढच्या टप्प्यापर्यंत गेलेले. इथे नीड बेस्ड किंवा इथले काय प्रोडक्ट आपल्याकडे चालू शकतील अशा प्रकारचा विचार करून याच्यावर अभ्यास चालू आहे. पुढच्या काळामध्ये नक्कीच काही मोठे प्रकल्प हे धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येणार आहे. आपल्याला माहिती आहे की कालच मी माननीय गडकरी साहेबांना सुद्धा दिल्लीमध्ये भेटलो आणि धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा एकच आहे, याच्यामध्ये जो सारंगखेड्याचा पूल आहे हा मागच्या काळात काही इजा झाली होती आणि म्हणून एक नवीन अद्ययावत मोठा पूल तिथे बनावा अशा प्रकारची मागणी मी केली. माननीय गडकरी साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि मला त्यांनी सांगितलं की आपण निश्चिंत राहा, या बजेटमध्ये जे बजेटचे पैसे येणार त्या माध्यमातून सारंगखेडाच्या जवळ धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याला जोडणारा, तीन राज्यांना जोडणारा पूल हा पुढच्या काळामध्ये होणार आहे.
कसं बघतात आणि काय सांगाल?
केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी देशाचे कणखर आणि यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांचं मनापासून धन्यवाद करतो की सर्वसामान्यांचं समावेशक असलेलं आणि सर्वसामान्यांना दिलासा देणारं, युवकांना रोजगार देणारं, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांना टॅक्समध्ये बेनिफिट देणारं असं एक लोकांना जीवनाला स्पर्श करणारं हे असं सुंदर असं बजेट हे आपल्या केंद्राचं बजेट आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून एक आनंदाचं वातावरण सगळीकडे, जे डबलिंग ऑफ फार्मर इन्कम आहे आणि जे पणन खातं माझ्याकडे त्या खात्यालासुद्धा चालना देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे. शेतकरी याला सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून या बजेटचा विचार केलेला आहे आणि म्हणून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये फार मोठा बदल होणार आहे. माननीय मोदी साहेबांचं, सीताराम मॅडमचं यांचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.